वर्ध्यातील एका फिर्यादी पीडित तरुणीला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर हिंदू परिवेशात असलेले फोटो टाकून हिंदू असल्याचं बडनेरा येथील एका मुस्लिम युवकानं फिर्यादी तरुणीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवून वर्धा येथे येऊन तिच्याशी मंदिरात हिंदू रीतिरिवाजानं लग्न केलंय त्यानंतर सदरील युवक हा दुसरे लग्न करीत असल्याचं माहीत पडताच तो मुस्लिम समाजाचं असल्याचं तिने बडनेरा जाऊन सदरील युवकाची भेट घेतली असता सदरील युवकानं जीवे मारण्याची धर्म परिवर्तन करण्यास तिला सांगितलंय असा दावा या पीडितेनं केलाय पुलगाव पोलिसांच्या दुर्लक्षामुळे पीडितेने खासदार अनिल बोंडे यांना सदरील प्रकरणाची माहिती आहे असं या पीडितेने म्हटलंय आज

तर त्यामुळं त्यांनी ते फॉल्स आयडेंटिफिकेशन दिलं होतं त्याच्यामुळं ते हिंदू पद्धतीने लग्न झालं आणि त्यामुळं फॉल्स आयडेंटिफिकेशन दिल्यामुळं तीनशे चा गुन्हा आणि चारशे वीसचा चा गुन्हा लावावा ही मागणी प्रकर्षाने आम्ही भेटलो मॅडम तुम्हाला तो कोविता दाखवला होता कोयता दाखवून परिवर्तन धरून परिवर्तन कोणत्या ठिकाणी करायला हवं

नॉर्मली आया था मतलब घर वालों के सामने बात नहीं करते अकेले में बात करते करके गाड़ी भी लेके गया था उधर हाईवे की तरफ वहाँ पे उसने बोला कि दो ऑप्शन देता तेरे को एक तो मर कोता तो लगा कि या तो फिर अभी बुर्का पहन और मेरे साथ चल जो शादी हो रही है वो शादी की वो लड़की की जगह तेरे को बैठा लेके हम तेरे को मुस्लिम बनना पड़ेगा उसके बाद तेरे को कभी तेरे घर वालों से मिलने नहीं देंगे न तेरे घर वालों से कोई लेना देना नहीं यानी मर गए लोग ये सोच के चलना था मैंने नहीं बोला मैंने डायरेक्ट यही शब्द बोला था कि मार दिया चलता पर मेरे को धर्म परिवर्तन नहीं करने का वहां से रिटर्न आने के बाद में पुलिस स्टेशन गई थी वो चीज के लिए पर सर लोगों ने यही बोले थे कि ये मैटर तुम्हारा मैरिड इतना टाइम हो गया तो ये सब नहीं होता था, ये आपने बताया था तो को जी बता, जी बताया

एसपी साहब क्या कितने हो गए तीन बार दो बार अप्लीकेशन की एक बार मिलने गई बदनोरे बदनोरे आले का या या एकता